काही दिवसापूर्वीच आपण साधा dosa आणि मसाला dosa हे बघितलेलं आहे आणि डोशाचं बॅटरसुद्धा कसं बनवायचं ते सुद्धा बघितलेलं आहे. आज आपण बनवत आहे dokhush dosa. हा जो dokhush dosa आहे तो मी रोड साईडला खाल्लेला आहे आणि त्याला कसं बनवतात ते सुद्धा बघितलेलं आहे आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर चला मग dokhush dosa बनवूया. डोशाचं बॅटर घ्यायचं आणि त्याला तव्यावर पसरवून घ्यायचं. त्याला छान आपण पसरवून घेतलेलं आहे. आता ते थोडं कोरडं झालेलं आहे. आता याच्यावर टाकायचं आहे आपल्याला तेल. तेल टाकल्यावर याला सर्वीकडे छान पसरवून घ्यायचं. वरची बाजू बघा छान कोरडी झालेली आहे. आता आपल्याला मधोमध अशा प्रकारे याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही चाकूने किंवा सराट्याच्या मदतीने याला कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण याला कट करून घेतलेला आहे. याला आता आपल्याला फोल्ड करायचं आहे. बघा यामध्ये हार्ट शेप आलेला आहे. आता आपल्याला या हार्ट शेपमध्ये आलूची चटणी भरायची आहे. आलूची चटणी भरून झालेली आहे. आता याच्यावर मी टाकत आहे कांदा. कांदा टाकून घेतलेला आहे आणि या ठिकाणी बघा जी केकची पायपिंग बॅग असते त्याच्यामध्ये मी टमाटर केचप भरलेला आहे आणि याला आपल्याला आता छान असा आकार द्यायचा आहे. बघा अशा प्रकारे याला आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा तुमचा dokhush dosa मस्तपैकी तयार झालेला आहे. लहान मुलं काय आणि मोठे काय सर्वच जण हा dosa खाऊन एकदम खुश होईल. असा dosa नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.